नमस्कार मित्रांनो, या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमध्ये शिंदे गटाच्या मंत्र्यावर जोरदार दगडफेक. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. उद्धव ठाकरे यांच्यासोबत गद्दारी करून शिंदे गटात सामील झालेले मंत्र्यावर आता जनतेचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळत आहेत. याचाच एक भाग म्हणून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमध्ये शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांच्यावर दगडफेक करण्यात आली आहे. यवतमाळमध्ये शिंदे गटाचे मंत्री उदय सामंत यांच्या ताफ्यावर दगडफेक झाली आहे. यवतमाळच्या राळेगावमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सभेदरम्यान हा प्रकार घडला आहे. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस यांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला उदय सामंत देखील हजर होते. यावेळी एका अज्ञाताने त्यांच्या ताफ्यावर दगडफेक भिरकावला. दुर्दैवाने यात कुणीही जखमी झाले नाहीत. पोलिसांनी अद्यापही कुणाला अटक केली नाही, पण पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. भर सभेत अशा प्रकारची दगडफेक ही खूपच गंभीर प्रकारची बाब आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.